नमस्कार मंडळी, शुभ प्रभात, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्वांना. तर चला आज फुलं काढते सकाळ सकाळी. दारात भरपूर फुलं लागायलेत. रोज सकाळी देवपूजाला फुलं असली की बरं वाटते, पण इतके दिवस जास्त फुलं नव्हती, आता भरपूर फुलं लागायलेत दारातल्या झाडांना. वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. ही लाल आहेत आणि ही पिवळी आहेत. जाऊबाईंनी माझ्या रोपं आणून दिलेली ही. भरपूर फुलं झालीत आता देवपूजेसाठी. देवपूजा म्हटलं की पहिलं फुलं आली. याही झाडाला भरपूर फुलं लागायलेत. आत्ताच फुलं काढली, हे बघा. आणि मोगऱ्याची फुलं देखील लागायला लागलेत आता. थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्याच्या दिवसात फुलं लागली नाहीत, पण आत्ता लागायला सुरुवात झाली आहे. मोगऱ्याचं झाड कळ्या पण आहेत भरपूर अजून, त्याला कळ्या लागल्यात. झाड भरपूर मोठं आहे मोगऱ्याचं पण. खाऊची पानं मात्र छोटी छोटी लागायला लागलेत, कारण त्यांना उतरणी करायची, उतरणी केली नाही अजून. तुरीच्या झाडाला बघा छाटलेलं, ह्याला किती शेंगा लागल्यात. शेंगा लागून वाळल्यात. काल यांना पाणी सोडले, कारण वांग्याची झाडं छाटलेली 8-10 दिवसापूर्वी. लिंबूचं झाड आलंय बघा, छोटंसं आहे अजून. हे बघा, याला तुळस म्हणतात, लाल तुळस.
वांग्याची झाडं 8 दिवसापूर्वी छाटलेली. मला वाटत होतं की आता फुटून येतात की नाही, पण छान फुटून यायला लागले. उन्हाळा जसा लागला तसा वाळत होती झाडं. 8 दिवसापूर्वी यांना छाटलेलं तरीसुद्धा फुटून आलेलं पान किडलं आहे. यांना असं बांधते कारण मुळ्या ढिल्या होऊ नयेत म्हणून, कारण माती खूपच सुपीक आहे. हो, किती छान फूट फुटली. तुमच्याही दारात वगैरे झाडं असतील तर छाटून बघा, नक्की छान फुटतात आणि वांगीसुद्धा लागतात परत. आम्ही गेल्या वर्षीसुद्धा छाटलेलं, परत वांगी लागलेली म्हणून यावर्षीसुद्धा छाटणी केली. एक मात्र आहे, कोणतीही गोष्ट आपण स्वतः केल्याशिवाय समजत नाही, म्हणून आपण स्वतःच केली पाहिजे. सगळेजण कोणी म्हणत होते की वांग्याची झाडं छाटा, कोणी म्हणत होते की नको आता उन्हाळा लागला आहे, उन्हाळ्यात झाडं वाळून जातील. पण आम्ही गेल्या वर्षी पण छाटलेली म्हणून यावर्षी पण छाटली आणि छान फुटून आले. वांगेही लागतीलच नक्की आता 100%. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.